Taasgaon नगरपालिका निवडणुकीपूर्वी तासगाव शहरात कमालीची शांतता असून राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पाटील व माजी खासदार संजय काका पाटील हे आपापले उमेदवार निश्चित करण्यासाठी बैठका घेत असून जवळजवळ उमेदवार निश्चित झाल्याचे कळत आहे. एकास एक मातब्बर उमेदवार देण्यासाठी व्यूहरचना आखत आहेत. कोणीही नाराज होऊन भाजपच्या गळाला लागू नयेत याची पूर्ण काळजी घेत आहेत. दोन्हीही नेत्यांनी मौन बाळगल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. तरीही राष्ट्रवादी काँग्रेस व माजी खासदार संजय काका पाटील हे एकमेकांच्या विरोधात सक्षमपणे लढतील अशी चर्चा आहे व भारतीय जनता पार्टी आपले उमेदवार उतरण्याच्या तयारीत आहेत. आज पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले. त्यावेळी महायुतीचे स्थानिक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे महायुती तासगाव नगरपालिका निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे असे दिसून येत आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.